उद्धव साहेबांना आम्ही कधीच टीका केली नाही. शरद पवार साहेबांवर टीका करण्याची आमची लायकी नाही, मी कधीच करत नाही. आपला माल संजय राऊत पण आजारी पडले, फ्राय करके खाता हूं मैं उसको, फ्राय करके. तर माझं म्हणणं एकच आहे की आपण आपल्या लायकीने चालतो. नाहीतर मी कोण, हे कोण, हे चाळीसगावून गेले ना आमदार झाले, किशोरप्पा शिवसैनिकांनाच मार्या, हा काय सांगीन. डीबी हवालदार होता ना एमआयडीसी, पोलीस की जब डंडी गिरी चलती थी भाई. मी टपरीवाला, असे आमदार झालो आम्ही, लोकल लोकल लोक मंत्री झालो. किती बरं वाटतं, पोलीस मागं कुठे असलं की थोडं बरं वाटतं. आणि आज तुम्ही जे निर्णय घेताय ते निर्णय मी मंत्री म्हणून जबाबदारीने मला वागावं लागेल. शिवसैनिक माझ्याही अंगात आहे, पण मी ज्या मंत्रिमंडळामध्ये काम करतो त्या मंत्रिमंडळामधल्या नेतृत्वापर्यंत या गोष्टी सांगण्याचा मी या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणि मला खात्री आहे की ते काही तोडगा काढतील, पण तोडगा काढण्याची स्थिती मला या ठिकाणी दिसत नाहीये, कारण की आप्पाची गाडी आता एकशे वीसच्या बाहेर गेलेली आहे. की शिवसेनेचा भगवा झेंडा नेहमी जे म्हणतो की हमारे रास्तों में कांटा भरा है, हमारे रास्तों में कांटे भरे हुए हैं, मगर मंजिल साफ है. भगवा ऊंचा उठाना है और हिंदुत्व को जलकर खड़ा रखाना है, यही हमारी बात है. अशा पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न करतोय. बऱ्याच लोकांना तुम्ही आप्पा मोठं केलं आणि तुम्ही आता त्यांना सांगताय हे असे त्रास देतात, ते त्रास देतात, आम्हाला लय त्रास देतात. मला किती लोक सोडून गेले, किती लोक सोडून गेले मला, किती लोकांनी आमच्याबरोबर राहून गद्दाऱ्या केल्या. काय झालं नाही. परमेश्वराची साथ आहे आणि आपलं मन साफ आहे. परमेश्वराची तुम्हाला साथ आहे, काळजी करू नका. तीन, चार, पाच, पंचवीस किती बी एकत्र होऊ दे, जर आपण लोकांची प्रामाणिकपणे सेवा करतोय, तुम्ही, तुमचा मुलगा, तुमचं कुटुंब जर रात्रंदिवस या जनतेच्या सेवेकरता मागे लागलाय, अरे ही जनता येडी नाहीये. पायामध्ये काटा काढणाऱ्या माणसाचा सुद्धा उपकार जाणणारी ही जनता आहे. याही निवडणुकीमध्ये तुम्हाला घवघवीत यश आल्याशिवाय राहणार नाही, हा माझ्या मनामध्ये विश्वास आहे. एवढे लोक सहज येत नाही आप्पा. हे लोक आणायला लय लय जादू करायला लागते. ते तिघ जण जरी एकत्र आले असते तरी एवढे लोक आले नसते. ही तुमची केलेल्या पाच वर्षाची कामाची पावती आहे. आणि मला तरी असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला सांगितलं एक बादली द्या, दोन बादली द्या, डीपीडीसी मध्ये मला जेवढा पैसा तुम्हाला देता येईल तेवढा देईल. पण मी हे ठरवलंय की मुक्ताईनगर, पाचोरा या मतदारसंघामध्ये सगळ्यात जास्त पाण्यामुळे हानी झालेली आहे. त्यामुळे जो पाच टक्के पैसा हा डीपीडीसी मधून जिथे पूरग्रस्त भाग आहे तिथे द्यावा, त्याच्यात सगळ्यात जास्त पैसा पाचोरा आणि मुक्ताईनगर तालुक्याला देण्याचं वचन मी आपल्याला या ठिकाणी देतो. गल्ला कमी पडणार नाही, माझ्याकडे जेवढा आहे तेवढा देईन, एकच नाही दोन दिवस, चिंता करण्याची गरज नाही. शेवटी पालकमंत्री त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे मी आहे, मी नशीबवान आहे. त्यांनी माझ्या डोक्यावर हात टाकला, गेले म्हणे. अरे त्यांनाच मंत्रीपद भेटलं गेलेल्यांना, तू बी तेच का बोलणार तूच मंत्री. कारण की शेवटी माझा वारस म्हणून तुम्ही पुढच्या काळामध्ये काम करणार. मी पुढची निवडणूक लढील नाही लढील मला सांगता येत नाही, पण आता तुम्हीच आहे पुढे चालत राहा. आणि मला खात्री आहे की तुमच्या कामामुळे हिंदू, मुसलमान, बौद्ध सगळ्या लोकांनी मला यावेळेस मुस्लिम समाजाने मतं दिले नाही आप्पा, मला नाही दिले, अण्णा भैयांना पण नाही दिले, पण तुम्हाला दिले. मी तर त्यांच्यावर इतकं I love you केलं, पण त्यांनी सेम टू you नाही म्हणलं, त्यांनी मला न वेळ केलं यावेळेस. ठीक आहे, त्यांना वरतून फतवा आला की भाई देणार नाही गुलाबराव पाटील को. मग आता मी निवडून आलो, मग मी मंत्री झालो, मग ते माझ्याकडे येतात, मग मी त्यांना पुन्हा म्हणतो I love you. Balasaheb नेहमी सांगायचे की सत्ता आली म्हणून माजू नका आणि सत्ता गेली म्हणून लाजू नका. त्यावर आपण मी खूप खूप शुभेच्छा देतो की कंटिन्यू तीन वेळेस, मी पण कंटिन्यू तीन वेळेस नाही पहिल्या टप्प्यात होऊ शकलो, दोन वेळेस झालो, मग ब्रेक मारला, मग पुन्हा सतरा नंबरचा फॉर्म भरला, पुन्हा पेपर दिला, पुन्हा पास, नंतर कंटिन्यू मी पण तीन वेळेस तीन वेळेस पास झालो, हॅट्रिक झाली. पाच वेळेस आमदार आम्ही झालो, तीन वेळेस, दोन वेळेस. पहिल्या वेळेस माणूस होऊन जातो, कोरी पाटी नवीन आहे, चान्स द्या, पण दुसऱ्या वेळेस सोपं नाही, तिसऱ्या वेळेस तर बिलकुल सोपं नाही, चौथ्या वेळेस तर बोलूच नका, पाचव्या वेळेस बोलू नका. पाच पाच वेळेस लोकांना निवडून देता लोक असे साधे नाहीये. जो तो आपल्या मतदारसंघामध्ये रात्रंदिवस लोकांची कामं करतो. माय बहिणी बोला ना, माणसांनी तरी कंजूसी केली, पण दीड हजार घेतलेल्या माझ्या बहिणीने छप्पर फाडके मतं दिली यावेळेस, छप्पर फाडके. लाडक्या बहिणी अशा होत्या यावेळेस, कारण की बदलून दिला शिंदे साहेबांनी. पहिले माणसाकडे बाई पैसे मागे, आता माणूस बाईकडे पैसे मागतो शेतका. ही परिस्थिती आहे. उलटा कार्यक्रम झाला, उलटा. डायरेक्ट पैसे देतात, डायरेक्ट पंधराशे. साधा कलाकारी नाही आहे. एसटी मध्ये अशी बसते ती, अस्सी अर्धा तिकीट चाले पंढरपूर. ये किमाया शिंदे साहब की है भैया.